श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आता महाशिवरात्रीच्या उपवासाला आपण काय खायचं किंवा मग काय खाऊ नये किंवा गर्भवती महिलांनी काय करायचं, त्याच्यानंतर जर आपल्याला मासिक धर्म असेल तर आपण काय करायचं, तर आपण हे सगळं बघणार आहोत. तर महाशिवरात्रीचा उपवास हा आपण दुसऱ्या दिवशी सोडतो. आता म्हणजे कसं असतं माहिती का, की एक वेळी तुम्ही उपवास नाही केला तरी चालेल, पण आचरण हे शुद्ध असावं. कारण की असं म्हणजे कुठेही लिहिलेलं नाही की तुम्ही माझा उपवास करा, म्हणजे देव काय म्हणत नाही की अरे तू उपवास कर, उपवास कर माझ्यासाठी, असं काही नाही. तर तुमचं आचरण हे शुद्ध असायला हवं. आणि उपवास हा का असतो की उपवास हा एक दिवस आपल्या शरीराला आराम देण्यासाठी असतो. म्हणजे उपवासाच्या दिवशी फक्त आपण फलाहार करायचा असतो. पण आता या उलट असतं की उपवासाच्या दिवशीच उलट आपण जास्त खातो आणि हेवी खातो मुळात म्हणजे. तर ठीक आहे, बघूया आपण आता उपवासाच्या दिवशी काय खायचं. तर उपवासाला तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, बटाटे खाऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही फळं खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स खाऊ शकता, तुम्ही दूध, दही, ताक, चहा, कॉफी असे म्हणजे हे सगळे पदार्थ तुम्ही उपवासाच्या दिवशी खाऊ शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय की उपवासाच्या दिवशी तुम्ही भगर खाऊ शकत नाही, कारण की ह्या उपवासाला भगर चालत नाही. म्हणजे महाशिवरात्रीलाच नाही तर महादेवाच्या कोणत्याही उपवासाला आपण भगर खात नाही. उपवास सोडायचा कसा, तर आपण महाशिवरात्रीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतो. तर उपवास सोडायच्या आधी आपण काय करायचं की दही भाताचा नैवेद्य बनवायचा आणि तो आपण महादेवाला दही भाताचा नैवेद्य आपण हा महादेवाला दाखवायचा. आणि मग तोच नैवेद्य सगळ्यांनी एक एक घास आधी आधी खायचा, म्हणजे आपण दही भात एक एक घास आधी खायचा आणि त्याच्यानंतर आपण आपली पोळी भाजी खायची. तर आता आता गर्भवती महिलांचं कसं, तर हे बघा, ज्यांना उपवास झेपत असेल ना, ज्या बायका प्रेग्नेंट आहेत त्यांना उपवास झेपत असेल तर तुम्ही नक्की उपवास करा. पण मग कसं आहे की तुम्ही व्यवस्थित म्हणजे फळं खाऊन, दूध पिऊन, जे तुम्हाला पचतंय ना तर ते व्यवस्थित खाऊन, म्हणजे तुम्ही पोटभर खाऊन उपवास करा. कारण की उपवासापेक्षा पण महत्त्वाचं काय असतं की आपल्या बाळाची तब्येत आणि आपली तब्येत हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं असतं. कुणालाही त्रास झालेला देवाला आवडत नाही. त्याच्यामुळे आपण एक वर्षी उपवास नाही केला ना तरी काही फरक पडत नाही, आपण दुसऱ्या वर्षी उपवास करू शकतो. तर आता मासिक धर्म असेल तर काय करायचं, तर मासिक धर्म असेल तर तुम्ही उपवास करायचा. फक्त तुम म्हणजे पूजा चालत नाही हे तर सगळ्यांनाच माहिती की तुम्ही पूजा नाही करू शकत, पण तुम्ही उपवास धरायचा. त्याच्यानंतर तुम्ही अखंड नामस्मरण करायचं की म्हणजे महादेवाचं तुम्ही श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा तुम्ही अखंड नामस्मरण करायचं. त्याच्यानंतर तुम्ही जे मंत्रस्तोत्र आहे ना, म्हणजे म्हणजे जे असेल ते की शिवस्तुती म्हणा, शिवपंचाक्षरी स्तोत्रम म्हणा किंवा शिवलीलामृत शिवलीलामृत या ग्रंथाचा अकरावा अध्याय, तर जे काही आहे ना तर ते तुम्ही म्हणजे श्रवण करू शकता. म्हणजे तुम्ही फोनवर लावून द्यायचं आणि ऐकायचं. रात्रीच्या उपवासाचे म्हणजे फक्त तीनच गोष्टी महत्त्वाच्या आहे की आपण काय उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडतो, उपवास हा दही भातावर सोडायचा, म्हणजे सगळ्यात आधी दही भाताचा एक घास खायचा आणि त्याच्यानंतर उपवासाला बगर चालत नाही. तर एवढंच आहे. तर आपण झालेली सेवा ही स्वामींच्या चरणी रुजू करूया. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तर व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ.